आता माझं नाव नथू महादेव तिखट, राहणार धानोली. मी मागील चार वर्षापासून माझी जमीन चिबाड असल्यामुळं बेड सिस्टीमनं मी सोयाबीन, पराठी हे दोन्ही वा माल बेड पद्धतीवरच करत आहो. आणि आणि मला या बेड प पद्धतीमुळं चांगल्या पद्धतीचं उत्पादन येत आहे. मी जवळपास बारा ते चौदा क्विंटल, पंधरा क्विंटलपर्यंत याचं ॲव्हरेज उत्पादन दरवर्षीप्रमाणे घेत आहो. तर यावर्षी अतिवृष्टीमुळंसुद्धा बऱ्याच लोकांचे सोयाबीन असे गेले आहे रोगामुळं, कारण बुरशीचा प्रादुर्भाव जास्त झाला. पण माझं सोयाबीन याही वर्षी साडेतीन फूटच्या बेडवर दोन लाईन डिबलरने टोकन करून या आजच्या कंडिशनमध्ये चांगल्या अवस्थेमध्ये आहे आणि शंभर टक्के शेंग भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर मला याही वर्षी दहा ते बारा क्विंटलच्या जवळपास उत्पन्न येण्याची माझी आशा आहे.
शेतकरी मित्रांनो, यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो यावर्षी संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे आणि परत पुन्हा सप्टेंबर महिन्यात आलेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. मागील पाच ते सहा वर्षापासून सोयाबीनची लागवड बेडवर करण्याकरता आम्ही शेतकऱ्यांना आग्रह करत होता करत होतो आणि त्यामध्ये पुष्कळशा शेतकऱ्यांनी बेडवर लागवड केली होती. यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी बेडवर लागवड केलेली सोयाबीन पाहणी केली असता असं निदर्शनास आलं की बेडवर लागवड असल्यामुळे वापसा कंडिशन चांगली होती आणि वापसा कंडिशन चांगली असल्यामुळे मुळे श्वासोश्वास घेऊ शकत होते आणि अन्नद्रव्याचं जे अपटेक आहे तो योग्य प्रकारे असल्यामुळे बेडवरचे जे सोयाबीन आहे ते बेडवरच्या सोयाबीन पिवळे पडले नाही आणि त्याला कोणत्याही प्रकारची रोगाची लागण झाली नाही. या विरुद्ध ज्यांनी बेडवर लागवड केली नव्हती त्या ठिकाणी संपूर्ण क्षेत्र पिवळे पडले, मुळ मुळे अन्नद्रव्ये वर घेऊ शकत नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांची मुळाला सोयाबीनच्या मुळाला वेगवेगळ्या रोगाची लागण झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. परंतु धानोली येथील शेतकरी नथुजी तिखट यांच्या शेताची आम्ही पाहणी केली असता असं निदर्शनास आलं की त्यांच्या बेडवरच्या लागवडीमध्ये कोणत्याही प्रकारचं सोयाबीनचं नुकसान नाही झालं आणि याही वर्षी त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पन्न होण्याचे लक्षणं दिसून येत आहे. तिखट पाटील, तुम्ही यावर्षी किती फुटावरचे बेड तयार केले
साडेतीन फूट.
आणि ते कशा पद्धतीनं आणि कशाने तयार केले?
मी ट्रॅक्टरच्या सहाय्याने ते केले तयार.
ट्रॅक्टरच्या सहाय्याने करून त्याच्यावरती डिबलर मशीन आहे माझ्याकडे दोन, त्याच्या त्याच्या सहाय्याने मी टोकन केलं.
अच्छा, टोकन अ, किती फुटावर लागवड केली?
मी जवळपास साडेतीन फूटचे बेड असल्यामुळं अठरा इंचीचं मधातला डिस्टन्स ठेवला आणि साडेपाच इंच झाड टू झाड असं डिबलरच्या सहाय्याने मी त्याची लागवड केली.
यावर्षी तुम्ही कोणत्या व्हेरायटीचा वापर केला?
मी यावर्षी एम ए यू एस सातशे पंचवीस ह्या व्हेरायटीचा वापर केला. मागील तीन वर्षापासून तीच व्हेरायटी वापरत आहे
इथूनच हे आहे आणि अजूनही हवा आहे. हे पंधरा दिवसात हे झालं ना, जसं जसं हे पाणी हे होईल तसं तसं हे अजून टाईट होऊन जाते.
आणि ती लागवड केल्यानंतर यावर्षी मला त्या व्हेरायटीचं इतर व्हेरायटीच्या मान तुलनेने ही व्हेरायटी अतिवलावर शूट होते हे त्या व्हेरायटीमधून निदर्शनास आलं.
पान हिरवा आहे लवकर. हो. रस आहे ना याला पूर्ण भरते. हा, हे का असं झालं असतं.
तसं माझ्याकडे इनोवेज एकशे आठ आहे, पण त्याही व्हेरायटीपेक्षा ही सातशे पंचवीस व्हेरायटी मला चांगली शूट झाली आहे अतिवृष्टीमध्ये.
बरं, तर या तुम्ही अ, यावर्षी तुम्हाला काय अपेक्षित उत्पन्न येण्याचे चान्सेस?
तरी पण मला दहा ते बारा क्विंटलच्या ॲव्हरेजमध्ये माझं उत्पन्न लागेल असा माझा अंदाज आहे प्रति एकरी.
प्रति एकरी? अच्छा अच्छा. तर अ, या अशा प्रसंगी अ, जे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं, याकरता तुम्ही या परिसरातल्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू इच्छिता?
ज्या शेतकऱ्यांची जमीन अति चिबाड आहे त्या शेतकऱ्यांनी यासमोर तरी बेड पद्धतीचा वापर करूनच सोयाबीन लावावं अशी माझी त्या मार्ग शेतकऱ्यांना मार्गदर्शन राहील व ज्याची अति वारणीची जमीन आहे त्यांनी नाही केलं तरी चण चालेल.
बरं, यामागं तुम्हाला अ, कृषी विभागाच्या माध्यमातून काही अ, मार्गदर्शन मिळालं होतं का?
हा, वारंवार काळेसाहेब, सवणकर साहेब यांच्या माध्यमातून टोकनपासून तर शेवटच्या फवारणीपर्यंत त्यांची माझ्या शेताला व्हिजिट असते आणि त्यामधून त्यांचं मार्गदर्शनातून आणि काही आपल्याही मा निदर्शनास आलेल्या मार्गदर्शनातून मी नियोजन करत असतो. माननीय तोटावर साहेब, जिल्हा अधीक्षक चंद्रपूर यांच्या माध्यमातून मागील दोन वर्षापासून ते आले तेव्हापासून आम्हाला चिबाड जमीन.